होता आणि काय कार्यक्रम होता पुरा सांगा.
शिवसेना नेते माननीय आमदार नरेंद्रजी भोंडेकर, पूर्व विदर्भ समन्वयक समन्वयक यांच्या वाढदिवसानिमित्त श्री अनाथ सेवा आश्रम इथे आम्ही एक कार्यक्रम ठेवलेला होता. लहान मुलांसाठी पुस्तकं वाटप आणि अन्नधान्य त्यांच्यासाठी जे लागतात ते वाटप आणि एक अकरा हजार रुपयाची राशी आम्ही इथे आश्रममध्ये जमा केलेली आहे. त्यांना जे पण काही लागले, काही वस्तू लागतात किंवा ट्युशन क्लासेस करता या काही पण लागतात, त्या वस्तूकरता आम्ही हे केलेलं आहे. आणि माननीय आमदार साहेबांना की देवा म्हणजे ईश्वरातर्फे मा आशीर्वाद असो आणि यांच्यातर्फे लहान मुलांनी मगानी मगाशी जसं म्हटलं त्यांच्यासाठी की आमदार साहेबासाठी त्यांनी म्हटलं का आम्ही रोज रोज आम्ही जसं देवाला दिवा लावतो तसं आमच्यासाठी इतकं करणारे हे आमदार साहेब, आम्ही त्यांना पण विसरू शकत नाही आणि त्यांच्यासाठी पण आम्ही प्रार्थना करू. आणि बघा, जे लहान मुलं देवाचे रूप राहतात, जेव्हा इथले अनाथ आश्रममधले अनाथ मुलं जेव्हा त्यांच्यासाठी रोज प्रार्थना करेल देवाकडे, तर साहेबांना किती म्हणजे साहेबांचे किती नाव वाढेल आणि साहेबांना किती मोठी पदवी मिळेल. त्याचसाठी आम्ही हे आश्रममध्ये आज पुस्तकं वाटप केलेलं आहे आणि अन्नधान्य वाटप केलेलं आहे.
पहिला कोणाचे कोणाचा बड्डे येते तर असं लागते कोणी हॉटेलमध्ये गेलं पाहिजे अन्न असा बड्डे बनवणं का एक संदेश देऊन तुम्हाला?
आम्ही जसं आमचे आमदार साहेब आहेत, तर त्यांनी मंदबुद्धीसाठी त्यांनी एक शाळा कॉलेज उघडलेलं आहे. त्यांचे जे पण नियोजन आहे त्यांना शिक्षावर अवलंबून आहे. त्यांनी भंडाऱ्यामध्ये मोठे मोठे कॉलेजेस घेतलेले आहे गरीब मुलांसाठी, सगळ्यांसाठी, आणि शिक्षणाला त्यांनी महत्त्व दिलं. आता ते आमचे प्रेरणादायक आहे, आमचे आमदार साहेब पण आहे आणि प्रेरणा प्रेरणादायक पण आहे. ते जे कामं करतात खरोखरच प्रेरणादायक राहतात. म्हणून त्यांना बघून आ आम्हाला पण असं वाटलं की त्यांच्या वाढदिवस आम्ही वाढदिवसाच्या दिवशी शिक्षासाठी जे लागतात पुस्तके लागतात, पेन लागतात मुलांना किंवा मग त्यांचे अन्नधान्य हे वाटप करून आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करतो.